नमस्कार मंडळी, मी नरसिंग भुरे आणि तुम्ही पाहतात Aarogyadoot News. आज बोलणार आहोत मराठा समाजाच्या हक्काच्या लढ्यातून उपोषण करणारे जरांगे पाटील यांनी उपोषण का थांबवले, सरकारने कोणते निर्णय घेतले आणि पुढचा प्रश्न अजूनही कोणते आहेत. मित्रांनो, मराठा समाजासाठी ओबीसी आरक्षणाची मागणी घेऊन जरांगे पाटील गेल्या काही दिवसापासून उपोषणावर बसले होते. मुंबईत लाखो मराठा बांधव धडकले, सरकारला चहू बाजूने कोंडी केली. पाऊस, ऊन, वारा, उपासमार तरीही आंदोलक डगमगले नाहीत. ही ताकद पाहून अखेर सरकारला तातडीने निर्णय घ्यावा लागला. सरकारने मान्य केलेले मागण्या पहिली आहे हैदराबाद गॅझेटची अंमलबजावणी, ज्यात कुणबी मराठा असा स्पष्ट उल्लेख आहे. दुसरा, आंदोलनात मृत्यू पावलेल्या आंदोलकांच्या वारसांना मदत, आर्थिक मदत व शासकीय नोकरी. तिसरा, आंदोलन दरम्यान नोंद झालेल्या गुन्ह्याची मागे घेणे. चौथा, प्रलंबित जात पडताळणी प्रकरणी मार्गी लावणे. पाचवा, सातारा गॅझेटची अंमलबजावणी 1 महिन्याची मुदतीत. सहावा, मराठा म्हणजे कुणबी या विषयावर अंतिम निर्णय 2 महिन्यात. उपोषण का थांबवलं? सरकारने लिखित GR काढून मागण्या मान्य केल्या. आंदोलकांच्या भावना, त्यांचा जीव धोक्यात घालून चाललेले उपोषण पुढे नेणं योग्य ठरणार नव्हतं. त्यामुळे जरांगे पाटलांनी स्पष्ट केले की लढा आता थांबवलेला नाही, तो फक्त अंमलबजावणीसाठी पुढे चालू राहील. पण प्रश्न अजूनही शिल्लक आहेत. मित्रांनो, उपोषण सुटलं खरी, पण प्रश्न अजूनही कायम आहेत. या GRच्या आधारे खरंच मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळणार का, की ही फक्त सरकारची वेळ काढूपणाची युक्ती आहे? संविधानात एका जातीला दुसऱ्या वर्गातून टाकण्याचं स्पष्ट तरतूद नाही, मग प्रत्यक्ष अंमलबजावणी कशी होणार? आणि सर्वात मोठं म्हणजे ओबीसी नेते या निर्णयाला विरोध करत आहेत, त्यातून नवी संघर्षात उभी राहणार का? म्हणजेच मित्रांनो, उपोषण सुटलं असलं तरी लढा अजून संपलेला नाही. आता खरी कसोटी आहे सरकारची, ते दिलेले आश्वासनाची अंमलबजावणी करतात का, की पुन्हा एकदा मराठा समाजाला थांबवण्यासाठी फक्त कागदोपत्री निर्णय घेतले जातात? याच प्रश्न लक्षात ठेवा. मी नरसिंग भुरे, Aarogyadoot News साठी. धन्यवाद.